प्रभूची स्तुती हो. माझं नाव आहे पास्टर राजेश केदारी. सर्वांच्या या व्हिडिओमध्ये स्वागत असो. येशू ख्रिस्त आपल्या व आपल्या फॅमिलीला आशीर्वादित करो आणि सुरक्षित ठेवो. प्रियानो, हा संदेश खूप महत्त्वपूर्ण संदेश आहे आणि या संदेशामध्ये शेवटच्या दिवसात ज्या घटना होणार आहेत त्या घटनावर आता आपण लक्ष केंद्रित करणार आहोत. आणि पहिली जी घटना यावर आज या व्हिडिओमध्ये आपण लक्ष केंद्रित करणार आहोत ती म्हणजे रॅप्चर. आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण रॅप्चरनंतर काय काय गोष्टी होणार आहेत त्यावर लक्ष केंद्रित करणार आहोत. तर रॅप्चर म्हणजे स्वर्गारोहण. तर प्रियानो, आता रॅप्चरसाठी सर्व भविष्यवाणी पूर्ण झालेलं आहे. इस्रायल राष्ट्राचं गठन झालेलं आहे चौदा मे एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये आणि पुष्कळ भविष्यवाणी जे आहे ते ह्या सप्टेंबर महिन्यात जेव्हा यहुदी लोकांचं नवीन वर्ष होता होश रोशांना, तर त्यामध्ये पूर्ण झालेले आहे. आणि जर तुम्हाला माहिती आहे की तीस